शेतकरी पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव सोलापूर या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आज मोठी वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, किती आवक वाढलेली आहे, भावात काय बदल झाला की भावाची गाव कांद्याचे भाव घसरण झाले की काय? आज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं लावायला आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव, दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सोमवार रोजचे बाजारभाव आहे. तर एकूण का कांदा लिलावामध्ये एकशे पन्नास नगांची आवक आहे. या बाजार समितीमध्ये आवक या ठिकाणी क्विंटलमध्ये बघितले तर उन्हाळ्यासाठी पंचवीसशे क्विंटल आवक अंदाजे झालेली आहे एकशे पन्नास नगामधून. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर उन्हाळा कांदा कमीत कमी तीन हजार, जास्तीत जास्त चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये आणि सरासरी सा चार हजार रुपयापर्यंतचे मार्केट बाजारभाव कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या बाजार समितीमध्ये आज निघालेले आहे. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात बदल झालेला आहे. भावसुद्धा थोडे नरमले आहे. सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये थोडी तफावत आहे आणि कमीत कमी सरासरी हे ॲव्हरेज रेंजमध्ये सरासरी मार्केटमध्ये आहे, एवढी काही तफावत भावामध्ये नाही. शंभर दोनशे रुपयामध्ये चालू आहे सरासरी आणि जास्तीच्या दरामध्ये. त्यानंतर बाजार समिती सोलापूर श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जो नवीन लाल कांदा आणि जुना कांदा आहे ती मिळून दोनशे ऐंशी कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. आवकेत प्रचंड अशी वाढ आज बघायला भेटली आहे. पांढऱ्या जातीच्या कांद्यासाठी आज अठ्ठावीस कांदा गाड्यांची सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये आवक झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, आवकेत प्रचंड वाढ आहे, भावात आज थोडी नरमाई आहे. एकंदरीत लासलगाव बाजार समितीमध्ये, सोलापूर बाजार समितीमध्ये काय बाजारभाव निघतात आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये लगेच बघणार आहोत. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा विसरू नका. तर भेटूया आपण. जय महाराष्ट्र, धन्यवाद.